राष्ट्रीय ग्राहक दिनाचे औचित्य साधून आज प्रशासनातर्फे शहादा येथे एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शहादा मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारात झालेल्या या कार्यक्रमात रेशन दुकानदार, ग्राहकांसह ग्राहक चळवळीतील कार्यकर्ते आणि शासनाचे अधिकारी उपस्थित होते. ग्राहक राजा असला तरी त्याच्या हक्कांबाबत माहीत नसल्याने या कार्यशाळेच्या माध्यमातून ग्राहकांना कायद्यात त्यांच्या असलेल्या हक्कांच्या तरतुदीबाबत माहिती देण्यात आली आहे. तसेच डिजिटल अरेस्ट बाबत जनजागृती करीत या अनुषंगाने ग्राहकाने घ्यावयाच्या काळजीबाबत देखील प्रबोधन करण्यात आले. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
अ, मी गणेश एकनाथ मिसाळ, जिल्हा पुरवठा अधिकारी, नंदुरबार. अ, आज शहादा तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन अ, आयोजन करण्यात आलेले होते आणि राष्ट्रीय ग्राहक दिनाचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक, अ, रेशन दुकानदार, अ, जिल्हा स्तरावरील अधिकारी उपस्थित होते. अ, राष्ट्रीय ग्राहक दिनाचा हेतू हा आहे की अ, सध्या भारतीय अर्थव्यवस्था असेल किंवा अर्थव्यवस्थेमध्ये ग्राहक हा राजा झालेला आहे, परंतु त्या राजाला त्याचे अधिकार वापरता यावे, त्याची फसवणूक होऊ नये या अनुषंगानं अ, काय उपाययोजना करता येतील, कायद्यामध्ये काय तरतुदी आहे, यासाठी ही कार्यशाळा आणि हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यावेळी या ठिकाणी जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांनी अ, जे नागरिकांच्या समस्या आहे त्या ऐकून घेतल्या. त्याचबरोबर अ, डिजिटल अरेस्ट आणि अ, ऑनलाईन जे फ्रॉड होतात त्याबद्दल देखील यावेळेस प्रबोधन करण्यात आले आणि कुणीही आपले ओ टी पी असतील किंवा ऑनलाईन माध्यमातून मोबाईलच्या व्हिडिओ कॉलमार्फत कुणी फसवले जाऊ नये असे या ठिकाणी आवाहन केले आणि निश्चित अ, याद्वारे ही फसवणूक अ, टाळली जाईल आणि आज जे कार्यशाळेला उपस्थित होते त्यांच्यामार्फत याचा प्रचार होईल अ, असा अ, मला विश्वास आहे, अशी खात्री आहे.